बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात डेंग्यू प्रतिबंध जनजागृती मोहीम उत्साहात. गप्पी माशांच्या प्रात्यक्षिकातून डास निर्मूलनाचे शास्त्रीय महत्त्व विद्यार्थ्यांना समजले. आरोग्य विभाग, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी येथील विद्यालयात डेंग्यू प्रतिबंध महिना अंतर्गत जनजागृती मोहिमेचे आयोजन उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांमध्ये डेंग्यू प्रतिबंधाबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात कीटकशास्त्रज्ञ सुभाष कांबळे यांनी सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी डेंग्यूची कारणे, लक्षणे आणि प्रतिबंधक उपाय यांविषयी माहिती देताना गप्पी माशांद्वारे डासांच्या अळ्यांचे नियंत्रण कसे करता येते याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवले. सुभाष कांबळे यांनी स्पष्ट केले की गप्पी मासे डासांच्या अळ्या खाऊन त्यांची संख्या कमी करतात. त्यामुळे पाण्याच्या साठ्यात हे मासे सोडल्यास डेंग्यूचा प्रसार प्रभावीपणे थांबवता येतो. विद्यार्थ्यांनीही या प्रात्यक्षिकातून शास्त्रीय दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण माहिती आत्मसात केली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक TV Patil होते. त्यांनी विद्यार्थ्यांना निरोगी जीवनासाठी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमात आरोग्य सेवक पुंडलिक पाटील, आरोग्य सेविका सरिता नाईक, आशा सेविका रेणुका कांबळे व अंजना कांबळे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक AB Naikwadi यांनी केले. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन राजेंद्र शिवणगेकर यांनी करताना स्वप्रेरणेने डेंग्यू प्रतिबंधक उपाय राबवण्याचे आवाहन केले. या उपक्रमाला जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर विनोद मोरे, प्राथमिक आरोग्य केंद्र मानगाव येथील वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, शिक्षक व विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. स्वच्छता राखा, डेंग्यू टाळा या घोषवाक्याने परिसरात जनजागृतीचा उत्साही संदेश पसरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.